श्री स्वामी समर्थ. दत्त जयंती कधी आहे? दत्त जयंतीचे महत्त्व काय आहे? दत्तांचा जन्म कुठे झाला आहे? दत्त मंत्राचे फायदे काय आहेत? महत्त्व काय आहे? हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्रत वैकल्यांचा महिना म्हणून मार्गशीर्षची ओळख आहे. याच महिन्यात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असलेल्या दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी ही जयंती साजरी करण्यात येत असल्यामुळे या तिथीला दत्त पौर्णिमा म्हणून ओळखले जाते. या दिवशी दत्त महाराजांच्या बालस्वरूपाची पूजा केली जाते. महायोगीश्वर दत्तात्रय हे भगवान विष्णूचे अवतार मानले जातात. तीनही दैवी शक्तींनी युक्त भगवान दत्तात्रय हे सर्वव्यापी आहेत. मार्गशीर्ष पौर्णिमा तिथीला मृग नक्षत्रावर प्रदोष काळात दत्तात्रयांनी अवतार घेतला. धार्मिक पुराणानुसार त्यांचा जन्मोत्सव दत्तात्रय जयंतीच्या सात दिवस आधी एकादशीपासून सुरू होतो, जो पौर्णिमेपर्यंत चालतो आणि या दरम्यान सप्ताह म्हणून श्री गुरुचरित्राचे पठण विधिवत केले जाते. दत्तांचा जन्म कुठे झाला हे पाहूया. मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील माहूर हे गाव आहे. माहूर गावाच्या शेजारीच उभ्या असलेल्या एका शिखरावर श्री रेणुका देवींचे स्थान आहे. दुसऱ्या शिखरावर श्री दत्तांचा जन्म झाला आहे. दत्तात्रय मंत्रांचे महत्त्व आणि त्यांचे फायदे काय आहेत हे जाणून घेऊया. दत्त भगवान आणि त्यांच्या मंत्रांची उत्पत्ती कशी झाली आणि दत्त भगवानांची उत्पत्ती कशी झाली हेही थोडक्यात जाणून घेऊया. भगवान दत्तांचा जन्म ब्रह्मदेवाचा मुलगा अत्रि आणि माता अनसुया यांच्या घरी झाला. देवी अनसुया तीनही देवांकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करत होत्या. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन तीनही देव पृथ्वीवर आले आणि माता अनसुयाला वरदान मागायला सांगितले. मग त्यांनी एका पुत्राचे वरदान मागितले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनसुयेला त्रिदेवांच्या शक्तीने परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रय प्राप्त झाला. अत्र्यांचा पुत्र असल्यामुळे त्यांना अत्रेय म्हणतात. दत्त आणि आत्रेय यांच्या संयोगामुळे त्यांचे दत्तात्रेय हे नाव प्रसिद्ध झाले. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना तीन तोंडे आणि सहा हात आहेत. हिंदू धर्मातील दोन ग्रंथांमध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आहे. हे दोन ग्रंथ अवतार चरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ या ग्रंथामध्ये फक्त भगवान दत्त आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन करण्यात आलेले आहे. दत्त महाराजांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. दत्तात्रयांच्या या मंत्रांचा जप केल्याने खूप लाभ होतो. पहिला मंत्र आहे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दुसरा मंत्र आहे दत्तात्रेय मंत्र ओम दत्तात्रेय नमः.
भगवान दत्तांच्या या मंत्रांचा जप केल्याने प्रामुख्याने जीवनातील विविध संकटांपासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्रांचा नियमित जप केल्याने पितृदोषातूनही मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत दोष असेल तर तुम्ही या मंत्रांचा जप करू शकता, त्यापासून मुक्ती मिळवू शकता. स्फटिकांच्या जपमाळेने या मंत्राचा नियमित एकशे आठ वेळा जप करावा. ओम द्रा ओम द्रा ओम द्रा ओम द्रा. दत्तात्रेयांच्या या मंत्रांचा स्फटिकांच्या माळेने एकशे आठ वेळा जप केल्यास मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळते. विशेषतः गुरुपौर्णिमा आणि दत्तात्रय जयंतीच्या दिवशी या मंत्राचा जप केल्यास खूप फायदा होतो. दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकटे लवकर दूर होतील. मंत्र जप सुरू करताना हातात फुले आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रेयांच्या मूर्तीला अर्पण करा आणि मनोभावे मंत्रजप सुरू करा. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रय महाराजांसह लक्ष्मीनारायणाची पूजा केली जाते. असे केल्याने सुख, धन, सौभाग्य वाढते. याशिवाय ज्ञानात वृद्धी होते. विधिवत पूजेने प्रसन्न होऊन दत्तात्रय महाराज आपल्या भक्तांना येणाऱ्या अडचणी दूर करतात. दत्तात्रय मंत्र जप केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळू लागतात आणि जीवन सुखी होते. दत्त जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. देवघर स्वच्छ करून गंगाजलाने पवित्र करून घ्या. त्यानंतर चौरंगावर पांढरे वस्त्र टाकून त्यावर दत्त महाराजांची प्रतिमा मूर्ती स्थापन करायची आहे. गंगाजलाने किंवा पंचामृताने दत्तमूर्तीचा अभिषेक करायचा आहे. धूप, दीप, फुले, नैवेद्य अर्पण करा. पूजेत पांढऱ्या रंगाची फुले किंवा पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करा. शेवटी आरती करून कळत नकळत झालेल्या चुकांची माफी मागा आणि प्रसाद वाटप करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.